नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालय यवतमाळ यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली होती, तर याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जिल्हा सत्र न्यायालय यवतमाळ या ठिकाणी सफाईगार या पदाची भरती निघालेली होती. तर जे विद्यार्थी स्किल टेस्टसाठी पात्र झालेले होते त्याची यादी पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली होती. तर आता या यादीमध्ये थोडा बदल करण्यात आलेला असून तुम्हाला या ठिकाणी प्रवेशपत्र पण पाठवण्यात आलेले आहे. जे विद्यार्थी चाचणीसाठी पात्र झालेले आहे त्यांना प्रवेशपत्र पाठवायला पण सुरुवात झालेली आहे. तर सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत आपण निवड यादीमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे बघा. तर बघा मित्रांनो, अठ्ठावीस ऑगस्ट ते चार सप्टेंबरच्या दरम्यान तुमची स्वच्छता आणि क्रियाशीलता चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि यासाठी या विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली होती. ठीक आहे, आता हे जे निवड यादी लावण्यात आलेली होती यामध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे. बदल बघा कशा प्रकारचा आहे. तर तर बघा, सफाईगार पदाकरिता निवड केलेल्या उमेदवाराच्या नावामध्ये दुरुस्ती केलेल्या उमेदवाराची यादी. तर या ठिकाणी काही विद्यार्थ्याचे नाव हे चुकलेले होते, तर आता त्यांच्या नावामध्ये दुरुस्ती केलेली आहे. तर हे जे रोल नंबर दिलेले होते यानुसार ही दुरुस्ती करण्यात आलेली आहे. आता हे नाव तुम्ही तुमचं चेक करू शकता. ठीक आहे, यामध्ये तुमचं नाव आले की नाही आलं हे तुम्ही चेक करून घ्यायचं. रोल नंबर तीनशे एक्केचाळीस, तीनशे आठ, चारशे शहाण्णव, पाचशे एकसष्ट, सहाशे पंचावन्न या ठिकाणी रोल नंबर दिलेले आहे. तुमच्या नावामध्ये पण बदल होऊ शकतो, तरी तुम्ही हे यादी एकदा चेक करून घ्यायची. तर बघा, नऊ जागेसाठी भरती होती, तर अठ्ठावीस ऑगस्टपासून तुमच्या चाचणीला सुरुवात होणार आहे. तर बघा, तुम्हाला जर प्रवेशपत्र आला नाही तर तुमचा रोल नंबर तुम्हाला माहीत आहे कोणता आहे, तर या रोल नंबरनुसार तुमची स्वच्छता चाचणी केव्हा राहणार आहे त्या दिवशी तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी चाललं जायचं, तुम्हाला प्रवेशपत्र मिळून जाईल. तुमची चाचणी जर एक सप्टेंबरला असेल रोल नंबरनुसार तर एक सप्टेंबरला त्या ठिकाणी चाललं जायचं जिल्हा न्यायालयाच्या ठिकाणी, तुम्हाला ते प्रवेशपत्र देऊन दे. तर आपलं आधार कार्ड वगैरे सोबत घेऊन जायचं ओरिजिनल. ठीक आहे, तर हे संपूर्ण वेळापत्रक व्यवस्थित चेक करून घ्यायचं. रोल नंबरनुसार तुमची या ठिकाणी हे चाचणी घेतल्या जाणार आहे. टोटल एक हजार नऊशे नव्याण्णव विद्यार्थी या ठिकाणी चाचणी देणार आहे. तर या ठिकाणी सूचना महत्त्वाच्या दिलेल्या आहे. पोस्टद्वारे प्रवेशपत्र पाठवण्यात आलेले आहे. ज्या उमेदवारांना पोस्टद्वारे पाठवण्यात आलेले प्रवेशपत्र प्राप्त न झाल्यास त्यांनी कार्यालयात संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीनुसार प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला चाचणीच्या ठिकाणी अर्धा तास अगोदर जावं लागेल. तर प्रवेशपत्र सोबत घेऊन जायचं, मूळ आधार कार्ड सोबत घेऊन जायचं आणि ते आधार कार्डची एक झेरॉक्स पण सोबत घेऊन जायची स्वसाक्षांकित करून.
काही अडचण येत असेल तर हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारचं तुम्हाला प्रवेशपत्र हे पाठवण्यात आलेलं आहे पोस्टाने. ठीक आहे, तर अठ्ठावीस तारखेपासून तुम्हाला चाचणीसाठी जावं लागेल. तर सकाळी या ठिकाणी टायमिंग पण दिलेला आहे, तर अर्धा तास अगोदर तुम्हाला जावं लागेल. या ठिकाणी बघा सूचना दिलेली आहे, ओळखपत्र तुम्हाला घेऊन जावं लागेल. एक तर आधार कार्डसोबत घेऊन जायचं किंवा इलेक्शन कार्डसोबत घेऊन जायचं किंवा ड्रायव्हिंग लायसन्ससोबत घेऊन जायचं. तुम्ही या चारपैकी कुठलं एक डॉक्युमेंटसोबत घेऊन जायचं ओळखपत्र म्हणून, आणि ती झेरॉक्ससोबत घेऊन जायची. ठीक आहे, शक्यतो आधार कार्ड सर्वात जवळ असते, त्या ठिकाणी आधार कार्डसोबत घेऊन जायचं. ठीक आहे मित्रांनो, काही अडचण येत असेल तर हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर लक्षात ठेवायचं, तुमच्या रोल नंबरनुसार तुमची या ठिकाणी चाचणी घेतल्या जाणार आहे आणि तुम्हाला जे प्रवेशपत्र आहे हे पोस्टाने पाठवायला सुरुवात झालेली आहे. काही विद्यार्थ्याला हे प्रवेशपत्र मिळालेले पण आहे आणि जर तुम्हाला प्रवेशपत्र मिळालं नाही, ज्या दिवशी तुमची चाचणी असेल त्या दिवशी तुम्ही चाचणीला चालला जायचं, त्या ठिकाणी पण तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर आता तुमची जी चाचणी घेतली जाते हे ग्रुपनुसार घेतल्या जाते. तर जवळपास एका दिवशी दोनशे विद्यार्थी या ठिकाणी बोलावलेले आहे. तर या ठिकाणी तुमचा ग्रुप पाडला जाणार आहे, पहिला, दुसरा, तिसरा असे असे तुमचे दहा ग्रुप पाडले जाऊ शकते आणि ग्रुपनुसार तुम्हाला त्या ठिकाणी चाचणी द्यावी लागेल. तर या चाचणीमध्ये तुम्हाला जे न्यायालयाचा आवार आहे त्या ठिकाणी जो कचरा राहणार आहे तो कचरा तुम्हाला त्या ठिकाणी उचलावा लागेल. तसेच तुम्हाला त्या ठिकाणी जे न्यायालयाच्या पायऱ्या वगैरे राहणार आहे ते पण तुम्हाला धुण्यासाठी सांगू शकतात. तसेच न्यायालयाचे जे स्वच्छतागृह आहे ते पण तुम्हाला त्या ठिकाणी धुण्यासाठी सांगू शकतात. तर हे काम करत असताना न्यायालयाचे काही अधिकारी त्या ठिकाणी असतात, ते तुमचं निरीक्षण करतात आणि तुम्हाला त्या ठिकाणी मार्क्स देतात. तर अशा प्रकारे तुमची चाचणी त्या ठिकाणी घेतल्या जाते. तर संपूर्ण जी माहिती आहे खाली जी वेबसाईट दिलेली आहे त्या साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. नवीन यादी पण डाउनलोड करू शकता, तुमचं वेळापत्रक पण या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.